दिव्यांगांना देखील जे काही त्यांना सोयीसुविधा देणं खरं म्हणजे ते देखील एक पुण्याचं काम आहे. आणि म्हणून आज ही मुख्यमंत्री देवदर्शन तीर्थक्षेत्र योजना आज सरकारने सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये एक धोरण ठरवलं जाईल, त्यांचे ऑनलाईन अर्ज घेतले जातील आणि बाय रोटेशन दरवर्षी एक अमुक एक आकडा पाच दहा हजार जे काही ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना आपण शासनाच्या माध्यमातून हे तीर्थयात्रा त्यांची कशी सुकर होईल आणि त्यांना देवदर्शनाचा लाभ मिळेल. ज्येष्ठ असल्यामुळे काही अडचणी त्यांच्या असतात, त्या दूर कशा होतील या सगळ्यासाठी सरकार सकारात्मक आहे. त्यांनी आज सरकारने आम्ही निर्णय तो घेतलेला आहे.
सर, हिंदी में, हिंदी में ही बोल दीजिए,
भाई, पवारांनी तुमच्यावरती टीका केली आहे.
हिंदी में बोल दीजिए
भाई
हिंदी में ही बोल दीजिए.
और कौन कौन से रिलीजन्स इसमें
भाई पवार
नहीं, ये सब उसमें जै, जैसे देखो हज यात्रा में जाते लोग, वैसे जैसे हिंदू है, क्रिश्चियन है, बौद्ध है और जैन है, ईसाई लोग हैं, ये सब है, सिख लोग हैं, और इनके जो तीर्थ क्षेत्र है जहाँ जहाँ उनको जाना है ज्येष्ठ नागरिकों को, जो आ, उनको आ, सभी को कैपेसिटी नहीं होती है जाने की, आर्थिक जो उनकी अड़चन है इसके वजह से, तो सरकार निश्चित रूप से इस मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना को शुरू करेगी और हमारे ऐसे ज्येष्ठ लोग हैं उनकी यात्रा सुखकर
इंक्लूडेड होंगे वो भी स्पेसिफाई कर दीजिए.
भाई, शरद पवारांनी तुमच्यावरती टीका केली आहे की अ, बुलडोझरने आता तुम्ही जी पब पबवरती जी कारवाई करताय ते उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
कराएगी.
आणि बजेट म्हणजे शब्दांचा फुलोरा म्हटलेला आहे.
हे बघा, पवार साहेब खूप ज्येष्ठ नेते आहेत आणि पब आणि ड्रग्स याला कधीच ते पाठिंबा देणार नाहीत, कारण तरुण पिढी जी वाया जाती आहे. आज पुण्यामध्ये आपण जे काही पाहिलं तिथून सुरुवात झाली आणि फक्त पुणे नाही, ठाणे नाही, मुंबई नाही, नाशिक नाही, तर संपूर्ण राज्यभरामध्ये ड्रगची जिथे जिथे विक्री होते, ड्रगमुळे तरुण आपले त्यांचं आयुष्य बर्बाद होतं, त्यांचा परिवार चिंतित होतो. ती आमच्या ती मुलं जी आहेत ते आमच्या मुलांसारखीच आहेत. त्यामुळे सरकार ड्रग विकणाऱ्यांवर, ड्रग ठेवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची सुरुवात सरकारने केलेली आहे. त्यांची पाळंमुळं खोदून नष्ट करण्याची कारवाई सुरू केलेली आहे. शाळा कॉलेजच्या आजूबाजूला असलेल्या टपऱ्या असतील, दुकानं असतील, हॉटेल असतील, हे सगळं बुलडोझरने उखडून टाकण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि जोपर्यंत पूर्ण ड्रग मुक्त महाराष्ट्र होत नाही तोपर्यंत ही कारवाई सुरू राहील, एवढंच मी या प्रसंगी आपल्याला सांगतो.
तीर्थ यात्रा में हज भी शामिल होगा?
आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट कालचा अर्थसंकल्प जो आहे, या अर्थसंकल्पामध्ये आम्ही सर्व तरतूद केलेली आहे. पवार साहेब तर ते अनुभवी नेते आहेत, कारण सरकार कुठली योजना करताना त्याची तजवीज करत असते. आज तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जी आर काढला आम्ही आणि जी आर सभागृहात दिला विरोधी पक्षनेत्यांकडे. त्यामुळे हे सर्व जी आर निघतील, त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीने पैसे जातील थेट अकाउंटमध्ये. त्यामुळे कुणी याच्यावर आता राजकीय भाष्य करू शकतात, हे जुमले वगैरे, कारण ज्यांनी यापूर्वी खोटी आश्वासनं दिली, शेतकऱ्यांचे पैसे आम्ही कर्जफेड करतो, जे रेग्युलर कर्जफेड करतात त्यांचे पन्नास हजार रुपये इन्सेंटिव्ह देतो म्हणून मागच्या महाविकास आघाडी सरकारने निर्णय घेतला, पैसे दिले नाही, पैसे आम्ही देतोय, त्याची पूर्तता आम्ही करतोय. त्यामुळे जे जे आम्ही बोललेलो आहे ते सर्व करणार. सर्वसामान्य माणूस, शेतकरी, कष्टकरी, वारकरी, महिला भगिनी, युवा, सुशिक्षित, बेरोजगार, ज्येष्ठ, सगळ्यांना त्याच्यात इन्व्हॉल्व केलेलं आहे. आणि मी कालच म्हटलेलं आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि हे बजेट देखील हे सर्वसामान्यांच्या हितासाठी आम्ही केलेलं आहे.
क्या तीर्थ यात्रा में हज भी शामिल होगा सर?
काल तुम्ही काल तुम्ही जो वारकऱ्यांचा रथ काल जो तुम्ही वारकऱ्यांचा रथ ज्याचं उद्घाटन केलं, त्याच्यामध्ये फक्त पांडुरंगाची मूर्ती आहे, म्हणून जितेंद्र आव्हाड तुमच्यावर आरोप करतायत की तुम्ही पांडुरंग आणि रुक्मिणीला वेगवेगळं करून टाकलं.
क्या तीर्थ यात्रा में हज भी शामिल होगा सर? सर,
अरे आता त्याच्यावर काय बोलायचं, आता त्यांना त्यांना पांडुरंग आणि तिकडची माहिती काढावी पहिली.
सर, तीर्थ यात्रा में हज शामिल होगा? सर, तीर्थ यात्रा में हज भी शामिल होगा?
वो तो पहले से है, वो तो पहले से.
प्रकाश.